Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
समजावे या दृष्टिकोनातून शालेय परिसरात लोकशाही पद्धतीने विद्यार्थी प्रतिनिधीची निवड करण्यासाठी इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी मतदान केले. ही निवडणूक प्रक्रिया भारतीय निवडणूक पद्धतीप्रमाणे पारदर्शक पद्धतीने घेण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेत एकूण सहा उमेदवार रिंगणात होते. योगेश दळवी वर्ग नववी, श्रुती गायकवाड वर्ग नववी, समीक्षा भुसारे वर्ग पाचवी, प्रथमेश बांगर वर्ग आठवी, कौशल्य व्यास वर्ग आठवी आणि अविरा भवर वर्ग सातवी असे एकूण सहा विद्यार्थ्यांनी आपले नशीब आजमावले. यावेळी विद्यालयीन इतर विद्यार्थ्यांना शालेय मतदान पत्र बनवून देण्यात आले. तसेच शाळेचे संस्थाचालक श्री पंकजजी तोष्णीवाल यांच्या संकल्पनेतून आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रवीण कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शालेय निवडणूक उत्साहात पार पडली. यावेळी वर्ग नववीचा योगेश दळवी हा विद्यार्थी प्रतिनिधी, वर्ग नववीची श्रुती गायकवाड यांची विद्यार्थ्यांनी प्रतिनिधीपदी निवड झाली. या शालेय निवडणुकीत शाळेतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहात सहभाग घेतला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.